आपण पाहतोय लोकांच्या मनातला आमदार आणि आपण आहोत आता गावाचं नाव थापेवाडी.
थापेवाडी.
आपण आहोत थापेवाडीमध्ये आणि पाहतोय जनतेच्या मनातला आमदार. इथे काका बसलेले आहेत, त्यांना विचारू त्यांच्या मनातला आमदार कोण आहे?
हा, आपला समजा.
कोण व्हावा आमदार? कोण?
आपला झेंडे.
काय नाव? झेंडे.
नाव नाही सांगता.
झेंडे साहेब आमदार व्हावे असं त्यांना वाटतंय. काकी, तुम्हाला काय वाटतं, कोण आमदार व्हावं?
आता कोण भाऊ, आता काय सांग.
तुम्हाला काय वाटतं, कोण व्हावं?
जगताप भाऊ.
जगताप व्हावं असं वाटतंय त्यांना. प्रत्येकाने आपले आपले मन व्यक्त करतायत, मत व्यक्त करतायत. इकडे काही मंडळी बसलेली आहेत हॉटेलमध्ये, या आपण यांना विचारू. बाबा, तुम्हाला काय वाटतं, कोण आमदार व्हावं आता?
आता कोण व्हावं आता काय सांगू मी तसं.
कोण असं कोणतरी निवडून येईल ना, चांगला चांगला वाटावं असं कोणतरी पाहिजे की.
हा?
कोण येईल निवडून?
आता कोण येतं तर काय सांगू
तुम्ही कोणाला मत टाकणार आहात असं विचारायचं नसतं. तुम्हाला काय वाटतं, कोण निवडून यावं?
हा?
कोण निवडून यावं असं वाटतं?
कुणी काय ना, कुणी आलं तर काय आम्हाला खायला देतो का कोण?
कोणी खायला देतोय का असं मत आहे त्यांचं.
कोण देते?
तुमच्या मनातला आमदार कोण?
संजय.
जगताप साहेब आमदार व्हावेत असं यांना वाटतं. दादा, तुझं मतदान आहे का? मतदान नाही. आपण फिरतोय हवेली पुरंदर विधानसभा मतदारसंघामध्ये आणि आपण आहोत वारवडी या गावामध्ये.
गराडे, वारुडी.
या गावामध्ये एक काकी शेतात चालल्या होत्या, त्यांना विचारू त्यांच्या मनातला आमदार कोण. काकी, तुमच्या मनातला आमदार कोण? कोण आमदार व्हावं वाटतंय तुम्हाला?
सांगा सांगा, बिनधास्त सांगा.
काकी लाजतायत, हसतायत. कोण व्हावं आमदार वाटतं?
सदांना.
हा,
सदांना झेंडे, संभाजी झेंडे साहेब.
संभाजी झेंडे साहेब आमदार व्हावे असं वाटतंय. इथं काही ग्रामस्थ आहेत, त्यांना विचारू त्यांच्या मनातला आमदार. तुमच्या मनातला आमदार कोण आहे?
झेंडे साहेब.
का बरं झेंडे साहेब आमदार व्हावे वाटतात तुम्हाला?
हा, आमच्या इथं त्यांनी चांगलं काम केलंय. काय?
चांगलं काम केलंय म्हणून झेंडे साहेब आमदार व्हावे वाटतायत. काकींना विचारू. काकी, तुमच्या मनातला आमदार कोण?
त्या झेंडे साहेब.
झेंडे साहेबच. झेंडे साहेब आमदार व्हावे असं वाटतंय तुम्हाला?
हा.
बरं, या दादांना विचारू. दादा, तुमच्या मनातले आमदार कोण? कोण व्हावेत?
झेंडे साहेबच.
झेंडे साहेब आमदार व्हावे वाटतंय. झेंडे साहेब आमदार व्हावे असं वाटतंय. आपण इथं एक काकी चाललेत, काकींना विचारू.
ए काकी.
तुमच्या मनातला आमदार कोण? कसं सांगता येणार? काहीतरी असेल. कोण कोण उभारलंय माहितीये का? कोण कोण आहेत? कोण कोण आहेत? बरं, कोण निवडून यावं वाटतंय तुम्हाला?
शिवतारे निवडून यावे असं वाटतंय. आपण पाहतोय जनतेच्या मनातला आमदार, तर त्यांच्या मनातला आमदार कोण? काही महिला काम करतात शेतामध्ये. ताई, थोडस डिस्टर्ब करतोय, तुम्हाला काय वाटतं, तुमच्या मनातला आमदार कोण?
झेंडे साहेब.
झेंडे साहेब आमदार व्हावे असं का वाटतं तुम्हाला?
एवढं आम्हाला काय सांगता येतंय खेडेगावच्या लोकांना.
पण आमदार तुम्ही निवडलेला आहे, तुम्हाला वाटतं झेंडे साहेब आमदार व्हावे. ताई, तुमच्या मनातला आमदार कोण आहे?
आहेत आपल्या भागातले.
झेंडे साहेब.
झेंडे साहेब आमदार व्हावे असं शेतकरी लोकांना सुद्धा वाटतंय. आपण शेतात फिरतोय, इकडे अजून एक ताई आहेत, त्यांना विचारू. ताई, तुमच्या मनातला आमदार कोण आहे?
झेंडे साहेब.
झेंडे साहेब. शेतकरी लोक सुद्धा म्हणतात झेंडे साहेब. आपण फिरतोय हवेली पुरंदर विधानसभा मतदारसंघात, जाणून घेतोय लोकांच्या मनातला आमदार. नमस्कार, आपण आहोत कोडीत या गावात आणि पाहतोय जनतेच्या मनातला आमदार. आपल्यासोबत एक सर आहेत, त्यांना विचारू. सर, तुमच्या मनातला आमदार कोण?
आता हे बघा, तीन उमेदवार आहेत प्रामुख्याने. एक विजयबापू शिवतारे आहेत, आमदार माजी आपले आता संजय जगताप सर आहेत आणि आता आपले माजी कलेक्टर संभाजी झेंडे साहेब आहे. माझं असं म्हणणं आहे युवक वर्गाला सांगायचं म्हणजे की आत्ता आपल्या महाराष्ट्राला सर्वप्रथम जर माजी कलेक्टर साहेब आपल्याला जर पुरंदरला लाभले असतील तर आपण सर्वांनी कलेक्टर साहेबांच्याच बाजूला जायला पाहिजे. कारण की जर एज्युकेटेड नॉलेज आणि प्रशासकीय जर नॉलेज जर कुठल्या माणसाला असेल ह्या तिन्हीमध्ये तर ते फक्त आणि फक्त संभाजी झेंडे साहेबांना आहे. कारण की झेंडे साहेबांना त्यातलं भरपूर अनुभव आहे प्रशासकीय, आणि प्रशासकीय अनुभव असल्यामुळे ते ह्या पुरंदर तालुक्याचा कायापलट करणार 100%. येणाऱ्या काळामध्ये जे एअरपोर्ट आहे तुमचं, विमानतळ पेंडिंग विषय आहे, गुंतवणीचा पेंडिंग, हे 15 वर्ष झालं ऐकतोय आपण. हा, एक कलेक्टर आणि 2 कंडक्टर आहेत, यांनी 15 दिवस फक्त 15 वर्ष या कंडक्टरांनी नुसतंच घंटा वाजवायची कामं केली. आणि जे कलेक्टर आता आहेत ते काहीतरी करतील आपल्यासाठी. बरं, त्यांना काही गरज आहे का? त्यांच्याकडं भरपूर सगळं त्यांचं व्यवस्थित चाललेलं आहे. फक्त हे आपल्या ते एवढंच म्हणणे की मी या पुरंदरच्या भूमीत जन्माला आलोय, मला ह्या पुरंदरच्या भूमीसाठी काहीतरी करायचंय, यासाठी त्यांनी उमेदवारी घेतलेली आहे. आदरणीय अजितदादांनी त्यांना ती उमेदवारी दिली, घड्याळ हे चिन्ह. माझं सर्व युवकांना एकच आव्हान असेल की येणाऱ्या 20 तारखेला आदरणीय झेंडे साहेबांना 5 नंबरचं त्यांचं घड्याळ बटन आहे, त्या घड्याळ बटनावरती मतदान करून आपण 5 नंबरच्या घड्याळ या बटनावरती उमेदवारी त्यांची आहे, तिथं तुम्ही चिन्हावरती ही करा.
संभाजी झेंडे साहेब यांना मतदान करा असं आवाहन करतायत, कारण ते प्रशासकीय निर्णयाचा प्रशासकीय अनुभव असणारे उमेदवार आहेत असं त्यांना वाटतं. आपण मागं काही लोक बसलेत, त्यांना विचारू त्यांच्या मनातला आमदार कोण आहे. <clears throat> दादा, तुमच्या मनातला आमदार कोण आहे?
सांगा की दादा, बसा बसा. हात. तुमच्या मनातला आमदार कोण?
तर दोन्ही उमेदवार चांगले आहेत, स्ट्रॉंग आहेत.
हा, तुमच्या मनातला कोण आहे? कोण निवडून यावा वाटतो?
तसं पवार साहेब ज्यांना सांगतील ते निवडून येणार.
पवार साहेब ज्यांना सांगतील ते निवडून येणार म्हणताय. तुमच्या मनातला आमदार कोण?
पवार साहेब. तुतारी.
तुतारी. तुतारी तर इकडे नाहीये.
तुतारीचा पंजा आहे की.
तुतारीचा पंजा आहे.
संजय जगताप.
संजय जगताप.
उद्धव ठाकरे.
उद्धव ठाकरे. उद्धव ठाकरेंचा उमेदवार नाहीये इकडे.
आघाडी नाही का आता? आघाडी.
आघाडी आहे, आघाडीचा उमेदवार. तुमच्या मनातला? विजय बापू शिवतारे. संमिश्र प्रतिक्रिया आहे. कुडीतमध्ये आहोत आपण. आपण पाहतोय जनतेच्या मनातला आमदार. आपण असंच अजून पाहत पुढे जाणार आहोत. चला बोला. तुमच्या मनातला आमदार कोण आहे? कोण आमदार होऊ वाटतंय?
नाही, तसं नाही सांगत.
काम कोण करायला वाटतंय? कोण कोण उमेदवार कोण कोण आहेत?
नाही, इतके काय आपल्याला सांगता येईल? उमेदवार आहेत तीन.
तीन.
शिवतारे, चेअरमन आणि ते आपले झेंडे.
त्यातला कामाचा एक पण वाटतो का नाही?
नाही, ती नाही सांगता येत.
बर, तुमच्या मनातला आमदार कोण आहे?
आम्ही काय इथे
कोण निवडून कोण यावं असं वाटतंय? मतदान करणार की नाही?
काय तसं मतदान नाव काय आता आम्ही मत म्हणून आम्ही शिवतारे म्हणून त्याची, पण आमचं मत पुढं काय होईल त्याचं काय सांगाय.
हा, ते पण आहे. तुम्ही सांगाल का तुमच्या मनातला आमदार?
सगळ्यांचा माणूस.
सगळ्यांचे माणूस आहेत, इंडियन आहेत ते. या इकडे काका, तुमच्या मनातला आमदार कोण? कोण निवडून यावं वाटतंय? सांगता येत नाही. या या लोक. कोण निवडून यावं वाटतंय तुम्हाला? विजय बापू शिवतारे. तुम्हाला काय वाटतंय, तुमच्या मनातला आमदार कोण आहे?
नाही सांगू, धडाधड सांगायचं त्याला काय लाजायचं?
विजय बापूच.
विजय बापू.
आपण नाही सांगत.
सांगत नाही म्हणतायत.
वेगळं मत आहे.
वेगळं मत असेल कदाचित यांच्यापेक्षा. आपण पाहतोय जनतेच्या मनातला आमदार. चला, नमस्कार. आपण आहोत नारायणपूरमध्ये आणि आपण पाहतोय जनतेच्या मनातला आमदार. आणि इथे एक व्यावसायिक आहेत, त्यांना विचारू त्यांच्या मनातला आमदार. दादा, तुमच्या मनातला आमदार कोण आहे?
नाही, आता आमच्या मनात म्हणजे शिवतारेबद्दल आदर आहे, कारण पहिल्या 10 वर्षात त्यांनी पण बऱ्यापैकी काम केलं. पण आता सध्याच्या घडीला आमचं जगताप आमदार आम्हाला जरा आमच्या बाजूला बऱ्यापैकी त्यांनी काम केलं नारायणपूरमध्ये.
आमच्या अवचरे वस्तीचा रोड केला आहे, मशानभूमीचं काम केलं आहे. आपण ज्या मंदिरात उभं आहे त्यांना 6 कोटीचा निधी त्यांनी कोणाच्या माध्यमातून दिला आहे ते माहीत नाही. आणि आमच्यापैकी बरेचसे रोड केले. आमचं समाज मंदिर आहे अवचरे वस्तीचं, पण त्यांच्या माध्यमातून त्या मंदिराला पण खर्च रंगरंगोटी झाली, आत्तापर्यंत त्याला काहीच नव्हतं. आणि अजून आमच्याकडं त्यांनी गोरवडीच्या धरणातनी ते पाईपलाईनीचं काम चालू आहे, म्हणजे गोरवडी धरणाचं पाणी आम्हाला येणार आहे.
पाण्याचा प्रश्न मिटणार आहे आणि तो संजय काकांनी पूर्ण केला असं यांचं मत आहे. त्यामुळे यांच्या मनातला आमदार आहे संजय काका जगताप. आपण आहोत नारायणपूरमध्ये आणि विचारतोय जनतेच्या मनातला आमदार. दादा, तुमच्या मनातला आमदार कोण आहे?
आमदार आमदार संजय जगताप.
हा, संजय जगताप म्हणतायत दादा. आपण पाहतोय जनतेच्या मनातला आमदार. चला ताई, आज सोमवार आहे आणि तुमच्या मनातला आमदार कोण आहे? कोण आमदार व्हावं वाटतंय तुम्हाला?
काय हो सांगा आम्हाला तुम्ही कसं विचारता कोण येणार असं कसं आम्ही सांगणार सांगा.
तुम्हाला काय वाटतं कोण यावं?
अहो आम्हाला पण तसं काय वाटणार.
काम करणारा माणूस कोण आहे?
काम करणारे सगळेच करतात, कोण नाही करत, सगळेच करतात काम.
मग तिघांना निवडून द्यायचं का?
सगळे सगळे तिघांना बी द्यायचं.
असं कसं निवडून देणार?
हा तसं असं कसं म्हणजे येणार नाही.
कोणाला तरी एकाला निवडायला लागेल की नाही? एकच मत असतं.
तुम्ही ते बंद करा.
लाजू नका. तुमच्या मनातला आमदार कोण निवडून आलं?
नाही हो, काय सांगता येणार नाही, तसं कसं सांगता येणार आहे आम्हाला तसं आता
कोणाला तरी सांगितलं पाहिजे, कोणाला तरी मत देणार असेल की नाही?
देणार काय हो कोणाला तरी, जे निवडून येईल ना त्याला मत आमचं गेलं.
नाही, तुम्ही मत द्याल तो निवडून येणार. निवडून आल्यावर मत नाही देऊन चालणार ना. ठीक आहे, तुमच्या मनातला आमदार आजीला विचारतो, तुमच्या मनातला आमदार सांगा.
शिवतारे बापू.
शिवतारे बापू म्हणतायत बघा, डायरेक्ट सांगितलं, तुम्ही लाजलात. आजी, कोण निवडून यावं असं वाटतंय तुम्हाला? तुमच्या मनातला आमदार कोण?
मला नाही सांगता येत.
या ताई आहेत, फुलं विकतायत, तर तुमच्या मनातला आमदार कोण आहे?
विजय बापू शिवतारे.
विजय बापू शिवतारे म्हणतायत. इकडे एक ताई बसलेले आहेत, त्यांना विचारू.
त्याच्यात त्याच्यात बघा.
हो, आमचंही तेच मत आहे, विजय बापू शिवतारे.
ते विजय बापू शिवतारे म्हणतायत. आपण पाहतोय जनतेच्या मनातला आमदार. चला, त्यांच्या मनातला आमदार कोण? तुमच्या मनातला आमदार कोण आहे? कोण आमदार व्हावं वाटतंय?
काही सांगू शकत नाही तसं कोण व्हावं.
कोण काम चांगलं करते?
आता कामाचं म्हणलं तर बघा, सगळेच काम चांगलं करतात, पण आताच्या परिस्थिती अशी आहे, पोरांची एवढी शिक्षण जाऊन कामाला कोण लावणार पोरांना.
बर.
आता पोरं म्हणजे शिक्षणासाठी कसे आई वडील कर्जबाजारी झाले पोरांच्या शिक्षणासाठी, आणि त्या पोरांना नोकऱ्या नाहीत. आज 5-5 वर्ष कोणी आलं तरी करतात.
लाडकी बहीणचे पैसे मिळाले का?
ते पैसे मिळाले पण त्याचा काय उपयोग हो? पैसे मिळून त्याचा उपयोग पोरांचे शिक्षण पाहिजे ना, ते काय आज आहे ना उद्या नाहीत पैसे. पोरांचे शिक्षण होऊन पोरं जर कामाला लागले तर
पण हे सगळं प्रॉब्लेम सॉल्व्ह कोण करेल वाटते?
नाही, तसं काय सांगू शकत. कारण बघा, जसे पैसे वाटतील तसे मतदान लोक देणार.
म्हणजे तुम्ही डायरेक्ट सांगताय, पैशावरती मतदान करणार.
मग डायरेक्टच सांगते, बरोबर सांग. हा, मग नाही नाही, पैशावरती करणार नाही मतदान, पण सांगते हो, जसे पैसे वाढतात तसेच लोक फिरतात ना, असं आहे ना. पण हे बघा, हे पैसे देण्यापासून ना मुलांना कामाला लावावं हीच इच्छा आहे. पोरं आज माहिती आहे का, इंजिनियर होऊन घरी बसलेत पोरं. आज किती शिक्षण झाले, 10-10, 20-20 लाख रुपये पोरांना घालवलेत.
तरुणांच्या रोजगारांचा प्रश्न आहे, रोजगाराचा प्रश्न आहे, तरुणांना काम मिळावं असं त्यांच्या माता पित्यांना वाटतंय.
आणि पोरांना माहिती आहे का, हा पोरांना काम मिळालं पाहिजे.
हे जरा उमेदवारांनी लक्षात घ्यावं. बाकीचे मुद्दे बरोबर तरुणाच्या रोजगारांचा मुद्दा सुद्धा त्यांनी उचलावा.
आता आमचं पोरग एक सांग.
तुमच्या मनातला आमदार कोण आहे? का तुम्हाला झेंडे साहेब आमदार व्हावे वाटतात?
चेंज पाहिजे.
बदल पाहिजे, बदल पाहिजे असं मत आहे. झेंडे साहेब त्यांच्या मनातला आमदार आहे. चला, आपण पाहतोय जनतेच्या मनातले आमदार. इथे दादा आहेत, तर दादांना विचारू. दादा, तुमच्या मनातले आमदार कोण?
झेंडे साहेब
का बरं झेंडे साहेब आमदार व्हावे असं वाटतं तुम्हाला?
चांगला माणूस.
चांगला माणूस. बर, दादा तुम्ही यावर, तुमच्या मनातले आमदार कोण?
सांगा.
आमच्या मनातले आमदार झेंडे साहेब आहेत, कारण ते कलेक्टरची नोकरी करून लोकांच्यात त्यांचा भरपूर संपर्क आहे.
बर,
संपर्क असून आतापर्यंत दोन आमदार होऊन गेले, तर आता हे जर आमदार झाले तर भरपूर तालुक्यात विकास करताल असं पुढचं चित्र दिसतंय.
आमच्या
आमच्या भिवडी गावातर्फे आमचं त्यांना भरपूर सहकार्य आहे.
मंदिर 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 शाळा तर चालू केली.
शिक्षित आमदार पाहिजे.
झेंडे साहेबांनी शाळा का कॉलेज हायस्कूलला सुद्धा आमच्या झेंडे सरांनी भरपूर मदत केलेली.
कॉलेज
भिवडी गावच्या हायस्कूलला भरपूर मदत केली, देणगी भरपूर दिलेली, अजून बी देतात ते.
प्रशासकीय कामाचा अनुभव असणारे शिक्षित उमेदवार आमदार व्हावे असं सरांना वाटतंय. आपण पाहतोय जनतेच्या मनातला आमदार. चला अजून पाहूया लोकांचं काय मत आहे.
यांचं घ्या की.
नाही, ते नको म्हटलं.
मला
ते
बोला.
तुमच्या मनातला आमदार कोण?
खरं म्हणजे हा तालुक्यात आतापर्यंत मार्गदर्शन मग तालुक्यात मिळालं नसतं तर एकही माणूस चांगला नाही. दोन आमदार होते, त्यांच्या बाबतीत वाईट बोलणं बरोबर नाही, पण पहिल्यांदा एवढा कलेक्टर की आज आणि आज महाराष्ट्रात एकच फक्त उमेदवार आहे की तो कलेक्टर आहे आणि त्या कलेक्टरच्या मुळं ते काम करतात. आज तुम्हाला सांगतो, हे जरी कलेक्टर असले तरी तुम्हाला सांगतो, ह्यांनी तालुक्यात जरी कलेक्टर असले तरी त्यांनी लक्ष तालुक्यातलं खूप होतं. त्यांनी मुंबईमध्ये लोकांना मदत केली, नोकऱ्या बिकऱ्या तिथं खूप लोकांना मदत केली आणि त्यातून साहेबांना आणि त्यांची इच्छा नव्हती, पण त्यांना उलट आम्ही सगळ्या लोकांनी निर्णय केला की तेच पाहिजे, कारण ह्याच्या पुढं आणि आता जे दोन आमदार होऊन गेले त्यांनी फक्त फेकाफेकी झाली, पण काम कमी आणि बोलणं जास्त. आज सरळ माणूस आहे, बोलणं कमी, अतिशय कमी बोलणं आणि काम करणं एवढंच आहे. आज त्यांनी आतापर्यंत गोरगरिबांच्या लोकांना भरपूर मदत केली, असंच पाहिजे. कारण असला माणूस मिळे नाही आणि आमचं भाग्य की ह्या पुरंदर तालुक्यात पहिला उमेदवार मिळाला तर झेंडे साहेब.
सुशिक्षित उमेदवार आहे आणि लोकांनी आग्रह करून त्यांना उमेदवारी भरायला लावली, असे झेंडे साहेब यांच्या मनातले आमदार आहेत.